नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक 3 ऑगस्ट 2025. शेतकरी मित्रांनो, कांदा भावात जोरदार बदल झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर सकाळची सर्वात मोठी बातमी आपल्या या चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आवक ही घटलेली आहे आणि कांद्या बाजार भावामध्ये देखील काय बदल झालेला आहे ते आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, जर आपण आपल्या या चॅनलवरती जर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी या ठिकाणी झालेला कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कांद्याची आवक झालेली आहे 8171 प्रति क्विंटल या ठिकाणी कांद्याची आवक झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, कमीत कमी जो भाव आहे तो तो 500 रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी भेटलेला आहे आणि सर्वसाधारण भाव जो आहे तो तो 1075 रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि जो सर्वात जास्तीत जास्त जो आहे तो तो या ठिकाणी 1650 रुपये प्रति क्विंटल कांदा बाजार भाव झालेला आहे शेतकरी मित्रांनो. तर आजचा हा होता रिअल कांदा रिपोर्ट, पुणे गुलटेकडी या ठिकाणी झालेला कांदा बाजारभाव. धन्यवाद.